नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींनी कधीच त्यांच्या भक्तांमध्ये भेदभाव केला नाही. स्पृश्य अस्पृश्य, धर्म, जात हा भेदाभेद स्वामींना मान्य नाही. याविषयीची एक लीला आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. अक्कलकोटमध्ये अजूनही काही लोक स्पृश्य अस्पृश्य, भेदाभेद या प्रकारांमध्ये अडकलेले होते. एकदा गोपाळबुवांनी शूद्राच्या हातून पाणी घेतले म्हणून काही लोकांनी त्यांना टोकण्यास, तिरस्कार करण्यास सुरुवात केली. नको नको ते बोलत अपमान करू लागले. त्या दिवशी एका सेवेकऱ्याने भंडारा ठेवला होता. जर कोणी स्वामींच्या सेवेकऱ्यांसाठी भंडारा केला तर स्वामींच्यासाठी एक पान वाढलेले असे. मग स्वामी जेवणास येवो अथवा न येवो. त्यावेळेस सर्वांना पान वाढले. बुवासुद्धा जेवणास बसले. परंतु इतक्यात काही मंडळींनी रागाने गोपाळबुवांचे पान पंक्तीच्या बाहेर ओढून नेले आणि तिकडे जाऊन बैस, पंक्तीमध्ये बसू नकोस असे गोपाळबुवांना सांगितले. बुवांना रडूच कोसळले. स्वतःला सावरत मुकाट्याने ते बाजूला जाऊन बसले. भले स्वामी तिथे नव्हते, पण स्वामींना सर्व समजत होते. आणि जेव्हा स्वामी आले तेव्हा ताट वाढून ठेवल्याच्या ठिकाणी आलेच नाहीत. आणि म्हणूनच काही लोक स्वामींकडेच जेवणाचे ताट घेऊन आले. हे ताट बघताच स्वामींनी उग्र रूप धारण केले. स्वामींनी सर्वांवर शिव्यांचा भडीमार सुरू केला आणि म्हणाले की आम्ही बाटलो आहोत, आम्हाला शिवू नका, आम्ही जेवत नाही, जा. असे 3-4 वेळा बोलून झाल्यावर स्वामी उकरड्यावर येऊन बसले. संध्याकाळपर्यंत स्वामी महाराज तिथेच बसून होते. अनेकांनी स्वामींना विनंती केली, परंतु स्वामींनी कोणाचेच ऐकले नाही. स्वामी दिवसभर उपाशी राहिले. स्वामींच्या लीलेमागील अर्थ सर्वांना समजल्याने दुसऱ्या दिवशी मात्र सर्वांनी बुवांना सन्मानाची वागणूक दिली. बुवांना आपल्या पंक्तीमध्ये बसवले. या लीलेमधून स्वामी आपल्याला एक खूप मोठी महत्त्वाची शिकवण देत आहेत. ती म्हणजे जात धर्मामध्ये आपण कधीही भेदभाव करू नये. महाराजांनी कधीच त्यांच्या भक्तांमध्ये कशावरूनही भेदभाव केला नाही. स्पृश्य अस्पृश्य, जात, धर्म, पंथ यांना महाराजांनी कधीच थारा दिला नाही. सर्वच जातीचे, समाजाचे, धर्माचे लोक स्वामींभोवती असत. स्वामींनी सर्वच भाविकांना आपलेसे केलेले होते. महाराजांकडे हिंदू, पारसी, मुस्लिम, ख्रिश्चन असे अनेक जाती धर्माचे लोक दर्शनासाठी येत असत. स्वामींनी फक्त त्या सर्वांच्या भक्तीलाच प्राधान्य दिले आणि सर्वांचा उद्धार केला. एकदा महाराजांनी सुद्धा मुद्दामूनच बाळाप्पा महाराजांना त्यांचे स्नान झाल्यानंतर एका क्षुद्राकडून पाणी आणण्यास सांगितले. तेव्हा बाळाप्पा महाराज ही नाखुश होते, पण स्वामींना त्यांच्या या एकनिष्ठ भक्ताला पटवून द्यायचे होते की परमेश्वराला सर्व समानच आहेत. परमेश्वर त्याच्या भक्तांमध्ये कधीही भेदभाव करत नाही. शिंदे, होळकर, गायकवाड, भोसले असे अनेक संस्थानिक त्यांच्या भजनी होते. युरोपियन बंडगार्डन, पारशी नवरोजी शेठ, मुसलमान सय्यद अहमद अली रिसालदार, जैन, लिंगायत, वैष्णव, वारकरी, संन्यासी, सुधारक, सनातनी, शास्त्री, हरिदास अशा अनेकांनी स्वामीचरणी आपले मस्तक नमवले.
स्वामी त्यांच्या प्रत्येक भक्ताचा भक्तिभाव बघूनच त्याच्यावर कृपा करतात. स्वामींना त्यांचे सर्वच भक्त समान असतात. कित्येक वर्षांपासून सेवा करणारा किंवा नवीन स्वामी भक्त बनलेल्या व्यक्तीची स्वामींवर किती श्रद्धा आहे, विश्वास आहे, यावरूनच तो स्वामींचा खरा भक्त ठरतो. आपला भक्त कोणत्या जातीचा आहे, धर्माचा आहे, गरीब आहे का श्रीमंत आहे हे स्वामी कधीच बघत नाहीत. स्वामी अक्कलकोटमध्ये वास्तव्य करत असताना मंदिरांप्रमाणेच पीरदर्ग्याच्या ठिकाणीही जाऊन बसत असत. ज्या स्वामींच्या मार्गावर आपण चालतो त्यांनी असल्या गोष्टींना म्हणजे जात, धर्म, पंथ, स्पृश्य अस्पृश्य अशा गोष्टींना कधीच महत्त्व दिले नाही. मग आपण या गोष्टींवरून आपापसात का भांडत असतो? सर्वजण त्या ईश्वराची लेकरे आहेत, तर त्यामुळे आपल्याला स्वतःला उच्च आणि दुसऱ्याला हिणवण्याचा, कमी लेखण्याचा कोणताही अधिकार नाही. सर्व धर्मांचे, पंथांचे अंतिम ध्येय एकच असल्याने सर्व धर्म, पंथ हे वंदनीय आहेत, हीच महाराजांची इथे शिकवण आहे. आपण सर्व स्वामींचे लेकरे आहोत, त्यामुळे आपापसात कधीही भेदभाव करत बसू नये हे स्वामींना आपल्याला इथे शिकवायचे आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.